महात्मा फुलेंनी स्थापन केलेला धर्म सार्वजनिक सत्य धर्म. बघा, हे फार विचार करण्यासारखं आहे. हे भीम महोत्सवात सांगितलं गेलं पाहिजे. असं आहे की ज्या ज्या वेळी क्रांत्या घडल्या त्या त्यावेळी प्रतिक्रांत्या सुद्धा घडल्या. आणि धाडसानं सांगितलं गेलं प्रत्येक काळात, ज्या काळात रविदास ब्राह्मण मत पूजो, ज्यावेळेस संत रविदास म्हणतात त्या काळात तुलसीदासांची एक व्यवस्था, त्याविरुद्ध बंड करणारा कबीर आहे, रविदास आहे. कबीर तर काय ग्रेट आहे कबीर. जो तिल माही तेल है, जो चकमक में आग, तेरा साईं तुझ में है, जाग सके तो जाग, तुझ्यात तुझा देव आहे, इतर ठिकाणी जाण्याचं काम नाही, हे सांगणारा कबीर. जो कबीर म्हणतो जलती चक्की पीस कर दिया कबीरा रोए, दो पाटन के बीच में साबित बचाना कोय, पत्थर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड. जर दगडाला शेंदूर लावला ना देव भेटत असेल तर मी पहाडाला शेंदूर लावतो. काय कबीर ग्रेट आहे, काय रविदास ग्रेट आहे. ऐसा चाहूं राजमय जहां मिले सबन को अन्न, छोटो बडो सब संबसे रविदास रहे प्रसन्न. या दोघांना the untouchable अर्पण केला बाबासाहेबांनी, रविदास आणि कबीर. हे समजण्यासारखं आहे. Shivaji Maharaj आंनी आयुष्यामध्ये माणसं मारली किती? रांज्याचा बाबा पाटील, त्याचा हातपाय तोडला. जावळीचे चंद्रराव मोरे यांचा पाडाव केला. प्रतापगडाच्या पायथ्यावर अफजल खान, अफजल खानासोबत आलेला वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी. पुढे जर तुम्ही गेला शाहिस्ते खानाची बोटं छाटली. याच्या पलीकडे महाराजांनी माणसं कोणती मारली? माणसं जगवली. मावळ्यांना सांगितलं, सुरतमध्ये गेलात ख्रिश्चन मिशनरी अँब्रोस पिंटो यांचा चर्च असेल आणि चर्चच्या अवतीभोवती ख्रिश्चनांची घरं असतील, त्या घरांमध्ये बायका लेकरं असतील, स्वारी करताना त्या घराची काळजी घ्या. बायको, ख्रिश्चनांच्या बायका आणि लेकरं यांना तोषित होता कामा नये. अँब्रोस पिंटो नावाच्या ख्रिश्चन मिशनरीच्या धर्मगुरूच्या चर्चचं संरक्षण करणारे मावळे. किंवा पीर बाबाचा दर्गा लागेल, तो मुस्लिम दर्गा आहे, त्याच्या अवतीभोवती फकीर राहतात, त्याच्या अवतीभोवती लहान मुलं राहतात, त्याच्या अवतीभोवती मुस्लिमांच्या बायका राहतात, त्यांना धक्का लागता कामा नये. स्त्री ती मुस्लिमांची असो की ख्रिश्चनांची असो, तिचा सन्मान झाला पाहिजे. म्हणून स्वतःच्या रयतेला आदेश काढणारा राजा Chatrapati Shivaji Maharaj. म्हणून बाबासाहेबांना त्यांच्याबद्दल आदर होता की 1600 त्या काळात राजेशाही असताना लोकशाही निर्माण केली.
महिलांना घरात बोलण्याचा अधिकार ज्या काळात नव्हता त्या काळात राजमाता जिजाऊंनी राज्यकारभार केला. ज्या काळामध्ये महिलांना बाहेर पडण्याचा अधिकार नव्हता त्या काळामध्ये महाराणी येसुबाईला श्री सती राज्ञी जयती महाराणी येसू म्हणून कट्यारीचा आणि शिक्क्याचा मान दिला. ते हे भोसलेंचं घराणं. त्या छत्रपती Shivaji Maharaj आंचा आदर्श आपण डोळ्यासमोर घेत असताना आता अलीकडच्या काळात ते सुरू झालं. काल वडू तुळापूरला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या, म्हणजे मी तर दादांचं, अजितदादांचं विशेष आभार मानतो की छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळाला 350 कोटी रुपये जो आजपर्यंत कोणी विचार नसेल केला ते 350 कोटी रुपयाची पायाभरणी काल झाली. तिथं पण धर्मरक्षक म्हणून काही लोक बोलले. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये माणूस एकदा त्या ठिकाणी आला म्हणजे स्वराज्य आलं म्हणजे त्या धर्म आला ना. छत्रपती Shivaji Maharaj आंच्या आणि संभाजीराजांच्या स्वराज्यात धर्म आहे, त्यात हिंदू आहे, मुसलमान आहे, बौद्ध आहे, शीख आहे, पारसी आहे, ख्रिश्चन आहे, ही सगळी लोक आहेत. पण या सर्वांचं रक्षण करणारी एकमेव बिरुदावली स्वराज्य रक्षक संभाजीराजांनी आपल्या आयुष्यात 4 ग्रंथ लिहिले. बुधभूषण पहिला, भेद नायिका दुसरा, सात शतक तिसरा आणि नायिका भेद चौथा. बुधभूषण ग्रंथामधल्या ओवीत सुरुवातीलाच आहे, सूर्य अपने तेज से चमकता है, चंद्रमा अपने प्रकाश से चमकता है, भगवान बुद्ध अपने कर्तृत्व से चमकते हैं. बुधभूषण ग्रंथामध्ये सुद्धा एक आदर आमच्या महामानवांचा केला गेला. आणि त्या संभाजी महाराजांना एका धर्मापुरतं तुम्ही मर्यादित ठेवणार आहात. अनेक लोकप्रतिनिधी असे आहेत जे स्वतःच्या नावापुढे आज धर्मवीर लावतात. धर्मवीर म्हणजे एका धर्माचं रक्षण आणि दुसऱ्या धर्माची हत्या करा, हे आम्हाला संविधानाने शिकवलेलं नाही आणि हे आम्हाला आमच्या महामानवाच्या चरित्राने शिकवलेलं नाही. आपण थोडासा पुढचा काळ घेऊ, कारण मला 8:45 पर्यंतचा वेळ आदरणीय प्रवीण भाऊनी दिलाय. 8:30 वाजले, 15 मिनिटं तुमचे शेवटचे घेतो. अनेक लोक येणं जाणं करतायत किंवा आलेत, त्यांचं पण मी स्वागत करतो. पण हा विषय एकदा समजून घेतला पाहिजे की भीम महोत्सव कशासाठी, इतका मोठा खर्च, इतका मोठ्या ताकदीनं तुम्हाला इथं बोलावणं, अगदी प्रोजेक्टर, स्क्रीन, गायक, कलावंत, वेगवेगळ्या क्षेत्रातले नामवंत इथे बोलावून उद्देश काय आहे राऊत साहेबांचा? उद्देश हाच आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा तळागाळात जावा. त्याकरता त्या बाबासाहेबांच्या पुण्याईनं जर 2 पदरी आपल्या पैसे लागले असतील तर त्याचा एक पाव भाग आपण तो समाजाच्या हिताच्या दृष्टीनं खर्च करावा. आणि त्याकरता मला पण आज बोलावलं. मी तर 3 दिवस झाले या कार्यक्रमाकरता जाणीवपूर्वक मुंबईमध्ये थांबलो होतो की आपण जाऊन आपल्या लोकांना हे सांगितलं पाहिजे. तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही. बदलापूरला आल्यानंतर गगनचुंबी इमारती पाहूनच असं वाटतं की सगळे परफेक्ट आहेत, इकॉनॉमिकली इस्टॅब्लिश्ड आहेत. जिथं पोटाची भूक आहे तिथं आंबेडकरी चळवळीच्या विचाराची अजूनही आग आहे. तळागाळात गाव पातळीवर, इतकंच काय रस्त्याच्या बाजूला चपला शिवून सुद्धा, इतकंच काय तर दिवस रात्र कष्ट करून सुद्धा 100 रुपये वर्गणी शिवजयंतीला आणि भीमजयंतीला देणारे अजूनही लोक जिवंत आहेत. आणि गोरगरीब लोकांनी पण चळवळ जिवंत ठेवली. ग्रामीण भागात बघा, ग्रामीण भागात फार पैसा नसतो किंवा आमचं MIDC सारखे झोन नसतात किंवा शिट्ट्या वाजवणारे तर फार जोरात आहेत आज. असं आहे की जिथं फार मोठं काही आर्थिक नियोजन असेल तिथं मोठे मोठे कार्यक्रम जरूर होतात, पण महाराष्ट्रात असं एकही गाव नाही जिथं या दोन महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होत नाहीत. ते म्हणजे शिवजयंती आणि बाबासाहेबांची जयंती. प्रत्येक गावात, एक गाव तर तांड्यावरचं मी असं बघितलं यावर्षी कॅप्टन साहेब, एक गाव असं बघितलं की एका गरीब शिक्षकानं 200 विद्यार्थ्यांना 2-2 रुपयाचे बिस्किटचे पुडे वाटून शिवजयंती साजरी केली. का इतक्या वर्ष झाले तरी हे लोक आपल्या स्मरणात काय आहेत? कारण हे स्वतःकरता जगले नव्हते, हे जगले समाजाकरता. हा समाज प्रगत करावा, खूप जावं चंद्रावर चंद्रयान 3 न्यावं, आणखी सूर्यावर यान न्यावं, पण यांना यांचा विसर पडता कामा नये. या पॉम्पलेटवर गाडगे महाराजांपासून बिरसा मुंडा तर फार कमी लोकांना माहित आहे. किती मोठी क्रांती आहे बिरसा मुंडांची. हे तुकाराम महाराज चालले, सम्राट अशोक, अशोकाचं राज्य किती जगभर व्यापलेलं राज्य. कलिंग युद्धानंतर बुद्धाला शरण गेलेलं अशोक पाठ्यपुस्तकात आले पाहिजे. आपली तर सरकारला विनंती आहे की छत्रपती शिवरायांचं अस्सल चरित्र अजूनही अभ्यासाला नाही. बाबासाहेब आंबेडकरांची खंड व साधने आता अभ्यासाला यायला लागली, पण त्याचा अंतर्भाव प्रत्येक मराठी पासून कॉन्व्हेंट पासून प्रत्येक शाळेत बाबासाहेबांचा शिवरायांचा एक धडा तर असावा, त्यांचा एक धडा असावा. नव्या पिढीला करू द्या. सुपरमॅन शक्तिमॅन सांगितल्यापेक्षा हे आमचे खरे हिरो आहेत, ज्यांनी या तळागाळातल्या लोकांना सुशिक्षित केलं. त्यांनी तलवारा घेऊन युद्ध नाहीत केले, ते धर्मासाठी केवळ मेले नाही, त्यांचा धर्म हा होता माणूस म्हणून जगलं पाहिजे, हाच त्यांचा धर्म होता. जिथं दुष्काळ पडला, दुष्काळ पडू नये अशी व्यवस्था तुम्हाला रायगडावर दिसते, गंगासागर टाकं दिसतं. दुष्काळ पडू नये शिवनेरीवर तुम्हाला त्या काळातले तलाव दिसतात. म्हणजे 200 वर्षाचं नियोजन छत्रपतींनी केलं, ते संभाजी महाराजांच्या जीवन चरित्रात दिसतं. पुढं ताराराणी आल्या, त्यांनी तर औरंगजेबाला इथं मातीत गाडला, दिल्लीचा शहनशाह औरंगजेब बादशाह तो इथं मातीत गाडला. 28 वर्ष एखादी महिला हातात तलवार घेऊन झुंजू शकते, त्या छत्रपती ताराराणींचं किती लोकांना नाव माहित आहे. मग पुढचा काळ ते आपण आणखी पुढे जाऊया, महात्मा ज्योतिराव फुलेंचा काळ. ज्या दिवशी जन्म त्याच दिवशी पेशवाईच्या शनिवार वाड्याला आग लागली, तो दिवस महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जयंतीचा 11 एप्रिल. आणि पुढे तुम्ही गेलात, सावित्रीमाईची क्रांती आहे, फातिमाबी शेख आहे, लहुजी साळवे आहेत, वीर वस्ताद लहुजी साळवे प्रथम आद्य क्रांतिकारक, आद्य गुरु, ज्यांच्या तालमीमध्ये महात्मा ज्योतिराव फुले घडले, ज्यांच्या तालमीमध्ये टिळक आगरकर घडले, त्या लहुजी साळवेंच्या स्मारकाचं सुद्धा काल भूमिपूजन झालं, ह्याचाही मला अभिमान वाटतो. लहुजी साळवे असतील, त्यानंतर ती क्रांती महात्मा फुलेंनी केलेली असेल, कारण लहुजी साळवे हे तर पात्र आत्ता आता माहीत झालं आम्हाला. काय होतं, फक्त लहुजी मांग एवढाच उल्लेख होता एका ओळीचा. पण ज्या लहुजी साळवेंनी महिलांच्या शाळेला सुरक्षा व्यवस्था पुरवली नसती तर इतक्या मोठ्या प्रमाणात या महिला इथं दिसल्या नसत्या. हे तर पुण्य आहेच ना सावित्रीमाईचं. सती सावित्रीमाई झाली आम्हाला, वैभवलक्ष्मीतले आम्हाला म्हणजे आम्हाला ओबीसीला. तुमचं नाही हो, तुमचं फार बरं आहे. 1956 नंतर हे नाही का तुमच्याकडे काय काय असतात आता आमच्याकडे पण गुन्हा बाबावाले आहे, वित्तू बाबावाले आहे, असे आणखी आपल्यात काही कमी नाही. पण सांगण्याचं तात्पर्य असं की आता ज्या पोथ्या आल्या, पोथी पडपड जगमुहा पंडित भया नकोय, ढाई अक्षर प्रेमका पडे सो पंडित होय सांगणारा कबीर ज्या वेळेस एखादा आस्था चॅनल चालू होतं आणि हे बुवा महाराज सांगतात की हे व्रतवैकल्य केलं, इतकं काय काय दिलं तर तुम्हाला मोक्ष प्राप्ती होते. आणि एज्युकेटेड स्त्रिया ऐकत असतात त्यावेळेस आम्हाला आमची लाज वाटते की त्या सावित्रीमाईने शिकवलं कशा करता. दगड खाल्ले, शेण खाल्लं, गोटे खाल्ले, समाजाचा अत्याचार सहन केला, पण तरी माऊली शिकली. उजव्या हातावर अर्धांगवायू झाला होता महात्मा फुलेंना सार्वजनिक सत्यधर्म लिहिताना, पॅरालिसिस, दुसरा कोणी असता तर झोपला असता 2 महिने बेड रेस्ट. महात्मा फुले होते, डाव्या हातात कलम घेतली, लिहूनच काढला. आणि तोच म्हणजे थॉमस पेन पासून एकदम महात्मा फुलेंचा सार्वजनिक सत्यधर्म तो चिथारला गेला माझ्या भारतीय संविधानामध्ये. आणि ते पूर्ण काम केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. बाबासाहेब आंबेडकरांचा जो प्रवास आहे तो सर्व आपल्या डोळ्यासमोर आहे. बाबासाहेबांनी धर्मांतर करण्यापूर्वी अनेक म्हणजे 21ला घोषणा, 1921ला येवल्याला आणि 1956ला धर्मांतर आहे दीक्षाभूमीवर. या 24 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी प्रत्येक धर्माचा अभ्यास केला असेल, मुस्लिम धर्माचा केला असेल, शीख धर्माचा केला असेल, हिंदू धर्माचा केला असेल. बडोद्याला वाईट अनुभव आला, त्यामुळं साधारणपणे ते बाबासाहेब जागरूक होतेच. 18-18 तास अभ्यास करून बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त संविधान नाही तर तुम्ही संविधानाच्या पलीकडचे बाबासाहेबांची पुस्तकं जरा ती पण वाचली पाहिजे. मी बौद्ध धर्म का स्वीकारला याचं विश्लेषण बाबासाहेबांनी केलं. हू वेअर शूद्राज, शूद्रपूर्वी कोण होते, ॲनिलेशन ऑफ कास्ट, भारतीय समाज व्यवस्था आजही घडत आहे. उमेदवार उभा झाला तर त्याची पहिले जात पाहतात किंवा जातीवर तिकीट दिलं जातं. आजच्या लोकशाहीतलं हे दुर्दैव नाही का? म्हणजे आम्ही बाबासाहेब सांगावे लोकांना आवडतात, आम्ही Shivaji Maharaj सांगावं लोकांना चांगलं वाटतं की Shivaji Maharaj सांगितले, बाबासाहेब सांगितले, काय वक्ता प्रवीण भाऊ तुम्ही आणला, अक्षरशः आम्हाला उठाव वाटत नव्हतं. मग हे तेच झालं ना, एखाद्या महाराजाचं प्रवचन काय, माझं व्याख्यान काय. पण ज्यावेळेस माझ्या मनात अशी गोष्ट आली असेल की मी आता एखादी विधानसभा लढवायची, तिथं पहिल्यांदा लोक पाहते हे आपला जातीवाला आहे का. जात पात के फेर में उलझ गए सब लोग, मानुषता को खाद है रैदास जात का रोग. आमच्या देशाला जातीच्या रोगाची कीड लागलेली आहे. आता मी जर एखादा मराठा समाजात किंवा बौद्ध समाजात जन्माला नाही आलो समजा, हा माझा दोष आहे का? समजा मी बौद्ध समाजात जन्माला आलो नाही, माझा दोष आहे हा? बोलत जा ना, हो की नाही कोणतरी सांगा. जी लोक बोलतात त्यांचे फुटाणे खपतात हो, न बोलणाऱ्याचे बदाम नाही खपत हो. गुजरातच्या लोकांनी कोरोनाच्या काळात एक धंदा बिझनेस केला ना गुजराती बांधवांनी, आपले कोरोनात बाहेरच नाही पडले. आपले लॉकडाऊन लॉकडाऊन लॉकडाऊन, हे लॉकडाऊन, ज्याने रेमडेसिवीर घेतलं त्याला अचानक पॅरालिसिस होऊन राहिले. आता चालता बोलता टॉयलेटमध्ये गेला परवा, झालं काय, रेमडेसिवीर घेतले 2, काय नव्हतं. ती एक आरोग्यविषयक अंधश्रद्धा होती, मरण्याची सगळ्यांना भीती होती. आपण मरणार, मरणार तर प्रत्येक माणूस आहे ना, इथं बसलेला प्रत्येक माणूस मरणार आहे की नाही एक दिवस. कोणी हात वर करून सांगा बरं की मी मरणार नाही, असं आहे कोणी? प्रत्येकाला मरावं लागतं. जन्माला जो आला तो मरतो, हे बुद्धानं सांगितलं. बुद्धाचा मिलिंद उपदेश किंवा बुद्धाने आम्रपालीला केला उपदेश किंवा बुद्धाच्या काळात संघाला केलेला उपदेश, प्रत्येक माणसाला मरण आहे. पण मरताना त्याला घाबरूनही मेला, इथेही मरण आहे. कोरोनातही मरण वाटत होतं. आमच्या लंकेंनी भाळवणीला म्हात्रे साहेब निलेश लंकेंनी 10,000 लोकांचं एक हे काढलं होतं तिथं कोरोनाच्या काळात, ते आरोग्यधाम. ते त्या पेशंटला जाऊन बिल द्यायचे, त्यांना नाही झाला कोरोना. सांगायचं तात्पर्य असं आहे, एकदा एखादं पिल्लू सोडलं ना की आपला बहुजन समाज एवढा भावनिक आहे की ते एकदम त्याच्या डोक्यात असं बसतं की आता आपण काहीतरी आता झालं, आपलं कारकीर्द संपलं, असं नाही. प्रॅक्टिकल लक्षात घ्या, तुम्ही बोलणार नाही तर तुम्ही क्रांती कशी करणार आहे? मी कोण्या जातीत जन्माला यावं हे माझ्या हाती नाही आहे, पण मी ज्या जातीत जन्माला आलो त्या जातीत जन्म घेऊन माझ्या समाजात जर कोणाला 2 पैशाचा आधार लागत असेल आणि तेवढी कुवत जर माझी असेल तर त्याला बळ देण्याचं काम मी केलं पाहिजे. हे ज्याला कळलं त्यांनी त्या धर्मात जन्म घेतल्याचं सार्थक झालं असं समजा. हे मारवाडी बांधवांना कळतं, हे गुजराती बांधवांना कळतं, हे ब्राह्मण बांधवांना कळतं, हे सिंधी बांधवांना कळतं की मी श्रीमंत मारवाडी आहे, पण माझ्यातला एखादा गरीब मारवाडी असेल तर त्याला बिनव्याजी कर्ज द्यावं, हे त्यांना कळतं. मी एखादा श्रीमंत गुजराती आहे, पण माझा एखादा गरीब गुजराती ब्राह्मण असेल, मित्र असेल, त्याला गुजराती स्वीट मार्ट बदलापूरला टाकून द्यावं की श्रीमंत गुजरातीला जसं कळतं तसं आपल्यातला श्रीमंत मराठा, आपल्यातला श्रीमंत बौद्ध, आपल्यातला श्रीमंत मातंग, आपल्यातला श्रीमंत माळी यांना ज्या दिवशी कळेल की आपले 2 पैसे इकडे खर्च झाले पाहिजे, त्या दिवशी खरी आपल्या महामानवाची क्रांती झाली असं समजा.